नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, महत्त्वाच्या मार्केटमध्ये जर बघितलं तर 4000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे टोमॅटो बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं टोमॅटो बाजारभाव 30 ते 35 रुपयापर्यंत होता, परंतु अतिवृष्टीमुळे आता टोमॅटो बाजारभाव सर्वीकडे वाढायला सुरुवात झाली आहे. काय आहे महत्त्वाच्या मार्केटमधील आजची टोमॅटोची परिस्थिती, याविषयीचा लेटेस्ट अपडेटेड रेट, टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट, त्यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, पनवेल मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, कोल्हापूर असेल, हिंगणा असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो अपडेटचा रेट आपण घेऊन येत असतो. सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक याविषयीचा अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. यामध्ये आपण जाणून घेऊया महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटोची काय परिस्थिती आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर 20 ते 40 रुपयाचा दर आजचा मितीला टोमॅटोमधचा सर्व ठिकाणचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीनंतर आता टोमॅटो बाजारभाव तेजीत यायला सुरुवात झालेली आहे. अजूनही मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला टोमॅटो मार्केटमध्ये बघणं आवश्यक आहे, कारण का बाजारभावामध्ये टोमॅटोची जी काही खरेदी विक्री आहे यांच्यात तफावत आढळत आहे. जळगाव मार्केटचा विचार जर केला तर 130 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. 500 रुपये ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जळगाव शहरामध्ये सरासरी दर 5 रुपये ते 18 रुपयेपर्यंत बाजारभाव. मुंबई मार्केट 2246 क्विंटल आवक आले, 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर 10 रुपये ते 22 रुपयापर्यंत मुंबई या ठिकाणचा बाजारभाव आहे. खेड चाकणमध्ये 290 क्विंटल आवक आले, 1600 रुपये ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण शहरामध्ये सरासरी दर 16 ते 23 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पनवेल मार्केट 1335 क्विंटल आवक आले, 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 30 ते 40 रुपयापर्यंत बाजारभाव पनवेल या ठिकाणचा बाजारभाव आहे. पुणे मार्केट 2428 क्विंटल आवक आली, 800 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी 8 रुपये ते 20 रुपयाचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सोलापूर मार्केट 490 क्विंटल आवक आले, 300 रुपये ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 3 ते 23 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला सोलापूर शहरामध्ये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटमध्ये पाटण 1250, खेड चाकण 2200 रुपये, विटा 1200 ते 1500 रुपये, कळमेश्वर 2200 रुपये, अकलूज 2200 रुपये, अमरावती 2500 रुपये, पुणे 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला दिसतो आहे. त्यामध्ये पुणे खडकी 1000, पुणे मोशी 2000, कामठी 2600 रुपये, हिंगणा 2250, पनवेल 4000, मुंबई 2000, सोलापूर 2000 रुपये, भुसावळ 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा latest tomato market rate. Video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.